आमदार रोहित पाटील यांनी पाटबंधारे विभागांची बैठक घेत सिंचन योजनांच्या कामाचा घेतला आढावा. SANGLI, तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील पाण्याच्या प्रश्नावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी म्हैसाळ, ताकारी, टेंभू सिंचन योजनेच्या कामासंदर्भात पाटबंधारे अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सिंचन योजनांच्या प्रलंबित कामांचा त्याबरोबरच उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर सिंचन योजनांच्या पाण्याच्या नियोजनाचा आढावा देखील घेतला. कवठेमहांकाळ तालुक्यातील पाण्यापासून वंचित राहणाऱ्या ढालगावसह परिसरातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना देखील यावेळी आमदार रोहित RR Patil यांनी पाटबंधारे विभागाला दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.